सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. जत नगरपरिषद निवडणूक 2025, काँग्रेस पक्षाचा वॉर्ड क्रमांक 2 मध्ये जोशात प्रचार. जत आगामी नगरपरिषद निवडणुकीत वॉर्ड क्रमांक 2 मधून काँग्रेस पक्षातर्फे माजी सरपंच व माजी स्वच्छता आरोग्य सभापती श्री महादेव रामू कोळी तसेच सौ शोभा इराण्णा निळोणी हे उमेदवार रिंगणात उभे असून त्यांचा प्रचार जोरदार गतीने सुरू आहे. स्थानिक नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधत, घराघरात भेटी देत, विविध विकास कामांची माहिती देत आणि वॉर्ड समस्यांवर ठोस उपाययोजना मांडत दोन्ही उमेदवारांचा प्रचार अधिक रंगतदार बनत आहे. विशेषतः स्वच्छता, आरोग्य सुविधा, पाणी पुरवठा आणि रस्ते गटार व्यवस्थेवर श्री कोळी यांनी पूर्वी केलेल्या कामांचा उल्लेख मतदारांकडून होत आहे. काँग्रेस कार्यकर्ते, महिला आघाडी तसेच युवक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत प्रचार मोहीम उत्साहात राबवली जात आहे. अनेक नागरिकांनीही त्यांच्या प्रचार फेऱ्यांमध्ये सहभागी होत पाठिंबा दर्शवला. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.